प्रशासनाकडून अपेक्षित असं सहकार्य सगळीकडे आपल्याला दिसत नाही कारण अनेक घटना अशा आहेत ज्या पुन्हा पुन्हा झालेल्या आहेत आणि त्याची नोंद पोलिसांनी वेळेवर घेतली नाही म्हणून ही कृती वाढलेली आहे आणि त्या वरतीची भीती ही राहिलेलीच नाही आपण ज्या पुण्यात आहोत इथलीच घटना आहे इथे पोलिसच किंवा पोलीस यंत्रणा ही रक्त बदललं किंवा जेव्हा कोणी एखादा ड्रग्ज असेल तो हॉस्पिटल मधून अटकेत आहे तो पण जातो त्यानंतर अशा अनेक घटना पुण्यामध्ये कोयता गॅंग असेल अशा अनेक दुर्दैवी घटना सातत्याने आपल्या राज्यात त्या प्रशासनाचा मी जाहीर निषेध करते आणि एक महत्वाची गोष्ट आहे की सरकार किती असंवेदनशील आहे बघा आंदोलन जेव्हा बदलापूरला झालं तिथल्या सत्तेमधल्या लोकांनी असं भाष्य केलं की बदलापूरला आलेले लोक सगळे बाहेरचे होते माझं म्हणणं कुठले का सुद्धा ना ते भारतीय होते आणि भारतीय लेखीसाठी तिथे लढत होते याची नोंद या सरकारने घेतली पाहिजे अतिशय असंवेदनशील सरकार आहे आणि शेवटी सत्य बाहेर आलं दोन दिवसांनी ह्याच वाल्यांनी आपल्याला सांगितलं की तिथला कोणीही बाहेरचा नव्हता ती बदलापूरची सामान्य माणबाप जनता होती होती म्हणजे म्हणजे सरकारची विचार झाला काय किंवा कसा हा विचार करतात उघडत आलं त्यातून माननीय मुख्यमंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं की एक बलात्कार झाला पुणे जिल्ह्यात आणि दोन महिन्यातच आम्ही त्या नराधामाला आम्ही फाशी दिली अशी जर कृती झाली असेल तर आपण सगळे जाहीरपणे मुख्यमंत्र्यांचा सत्कार करायला जाऊ जर जा ह्याच्यात सत्य असेल तर त्यामुळे प्रत्येक गोष्टीत दलिच्छ राजकारण आहे जर आणि इतकं असंवेदनशील सरकार आजपर्यंत खरंच कधी पाहिलेलं नाही अतिशय अतिशय गंभीर आहे आणि अतिशय संवेदनशीलपणे फक्त त्यांची लेख नाही आपली लेख आहे त्यामुळे आपल्या सगळ्या लेखींच्या सुरक्षिततेसाठी जर सरकारला जमा करते आपण सगळे